नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण तुळजापूरमध्ये एक रस्ता रोको होता, ते रस्ता हो रस्ता रोको कशा पद्धतीने होता, का होता, कशाबद्दल रस्ता रोको केला हे विचारण्यासाठी तुळजापूरला आलेलो आहोत. या ठिकाणी अमोल जाधव नावाचा एक कार्यकर्ता एकटाच बाहेर द्यायचा. उस्मानाबादला धाराशिवाला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पत्र दिलं की एकच व्यक्ती बाहेर द्यायचे खडतर प्रवासला. आज त्यांच्या पाठीमागं हजारोचा मॉब निर्माण झाला. हे कारण काय आहे? तर कारण कारण असं आहे की भाविकाच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. देशामधून येणारे तुळजापूरला आई तुळजा भवानीचं दर्शन घेण्यासाठी येणारे जे भाविक आहेत त्यांना गाड्या लावायला जागाच नाही तुळजापूरमध्ये, आणि ती जागा नियोजित जागा म्हणून अधिग्रहण केलेली जागा, त्या अधिग्रहण केलेल्या जागेमध्ये प्लॉट पाडून मूळ मालक जागा विक्री करतात. आणि हाच मुद्दा, हाच धागा धरला आणि ते धागा धरून हा प्रश्न उचलला. जनतेच्या विकासासाठी भाविकाच्या जिव्हाळ्याचा प्रश्न, आई तुळजाभवानीचं दर्शन करण्यासाठी देशातल्या आलेल्या भाविकाला सरळ सरळ दर्शन मिळावं, आई तुळजाभवानीचा आशीर्वाद मिळावा आणि आमच्या तुळजापुरामधून दिल्लीचा सुद्धा भाविक आनंदाने त्यांच्या गावापर्यंत जावा आणि त्यांना वाटावं की आई तुळजाभवानीचं दर्शन मिळण्यासाठी यात्रेकरूची जागा अत्यंत सुलभ आणि चांगल्या पद्धतीची जागा आहे, आमची व्यवस्था चांगली झाली असं त्याला वाटावं ही भावना मनात घेऊन अमोल जाधवनी हा प्रश्न उचलला. सोबत त्यांच्या नेपते असायचे आणि हे प्रश्न इथपर्यंत उचलला की आज किमान चार पाचशे लोक तुळजापूरच्या रस्त्यावर रस्ता रोको करण्यासाठी उभा होते. काहीही करो पण भाविकासाठी यात्रेकरूची जागा आम्ही मोकळी करणारच हा ध्यास मनात घेऊन स्वप्न साकार करण्याच्या मार्गावर अमोल जाधव काम करतात. आपल्या सोबत आहेत आज अमोल जाधव आहेत, नेपते आहेत, कदम आहेत, सर्व तुळजापूरचे कार्यकर्ते आहेत. अमोल जाधवना विचारूया. जाधव साहेब, काय होतं मनात संकल्प तुमच्या?
मनात काही संकल्प नव्हता. <clears throat> मी असंच सहज जात असताना संभाजीरावनं मला दुकानी बोलवलं.
हा
एक वैचारिक विचार चालू झाला दोघाचा.
हा
एक पंधरा दिवसानं मला ही सत्य पेपर समोर ठेवले.
होय.
मग मी म्हणलं आत्तापर्यंत ह्याचं काय झालं तर तहसीलदार तारखा घेत नाहीत, शिवा असा करत नाही. <clears throat> मग मी म्हणलं आपण ही ढवळे साहेबाच्या अंडरखाली येतं का हे काम? त्याला म्हणलं ढवळे साहेबांनी ही कमिटी नेमली.
बर.
मग आम्ही तिथून ढवळे साहेबाला फोन लावला, ये म्हणले आहे ऑफिसला. आम्ही दोघं जण गेलो. मग एक दीड तास आम्हाला वेळ दिला ढवळे साहेब Dhawale साहेबांनी.
S D O Dhawale
दीड तास वेळ दिल्यानंतर पूर्ण संचिका बघितली, पूर्ण नकाशे उघडून दाखवले. मग त्यावेळी ढवळे साहेब म्हणले मी संभाजी सांगितलं तुमच्याच अध्यक्षतेखाली कमिटी नेमलेली आहे. मग ह्यांनी म्हणले ढवळे साहेबांनी खोत मॅडमला बोलवून घेतलं, काय झालं त्या कमिटीचं, तर का अजून काय पत्र आलं नाही. मग तात्काळ ढवळे साहेबांनी कमिटीला पत्र काढलं. तहसीलदारच्या अंडरखाली कमिटी आहे, त्यात तहसीलदार अध्यक्ष आहेत, पोलीस निरीक्षक आहेत, मुख्य अधिकारी साहेब आहेत, मंडल अधिकारी आहेत, तलाठी आहेत. मग तिथून एक पत्र काढलं त्यांनी, सात आठ तारखेपर्यंत पूर्ण यात्रा मैदानाचा अहवाल माझ्यासमोर सादर करा आणि स्वतः तुम्ही उपस्थित राहा अहवाल सादर करताना. <clears throat> ते पत्र दिल्यानंतर सात तारखेला ढवळे साहेबांवर कारवाई झाली निलंबनाची. आमदारांनी पाच तारखेपासून वेठीस धरून ढवळे साहेबाला निलंबन केलं काही आरोप करून. आणि त्यानंतर आठ गेली, नऊ गेली, दहा गेली. मग आता म्हणलं आपल्याला जी पाठबळ देणारा सच्चा उपजिल्हाधिकारी होता संजय कुमार ढवळे, हाच आपला हत्यार आता गळून पडलेला आहे.
बरोबर.
मग करायचं काय, आम्ही दोघांनी विचार केला. नऊ तारखेला आम्ही रीतसर अर्ज केला, तेरा तारखेला आप तुम्ही जर ही सुनावण्या नाही घेतल्या किंवा नाही जर काय केलं तर आम्ही पंचवीस तारखेला आमरण उपोषण करू म्हणून. पंचवीस तारखे पंचवीस एक दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण केलं. त्यावेळेस तहसीलदारांनी आम्हाला स्वतःच्या स्वाक्षरीत लिहून दिलं की तीन तारखेला आम्ही पहिली सुनावणी घेऊ, सर्वांना नोटिसा पाठवू. तीन तारखेला पहिली सुनावणी झाली. त्यात नगररचनाकार विभागानं त्यांनी जे नकाशे सादर केले ते सर्व डुप्लिकेट आहेत आणि हा नगररचनाकारचा जो आरक्षण पल्ल्याला नकाशा आहे हाच ओरिजिनल आहे, हे पहिल्या तारखेला दाखवलं सांगितलं. त्यानंतर तारखा वाढत गेल्या. मग आम्हाला मूळ मुद्दा का पाहिजे की जो पी आर कार्ड बोगस केलेले त्यांनी चौऱ्याण्णव पासून, यांचं एक पत्र आहे, माननीय पाटबंधारे मंत्री होते त्यावेळेस ऊर्जा मंत्री पद्मसिंह पाटील यांना एक पत्र आहे की ही जागा कलेक्टर साहेबांनी ताब्यात घेतलेली आहे.
हम्म हम्म
मग कलेक्टर साहेबांनी ताब्यात घेतली तर नाव का लावलं नाही?
बरोबर बरोबर बरोबर.
तिथं महाराष्ट्र शासनाचं नाव यायला पाहिजे, ते नाव न लावता आणि भूखंडाचा श्रीखंड केला डुप्लिकेट एनी लेआउट करून.
बरोबर.
मग त्यानंतर आम्ही वीस तारखेला स म्हणजे दहा तारखेला पालकमंत्र्याचा दौरा झाला. पालकमंत्र्यांनी तिथंच धाब्या समाधान धाब्याच्या अलीकडे थांबून सर्व महिलांशी चर्चा करून तात्काळ कलेक्टर साहेबाला सांगितलं. पण योगायोग असा झाला की दुसऱ्या दिवशी त्यांची बदली झाली, ओबाशीची ओबाशी गेली.
हा.
त्यानंतर आम्ही नवीन कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं, आम्ही वीस तारखेला आमरण उपोषणाला बसत आहोत. महिलांनी स्वतः येऊन महिलांनी, तुम्ही बाईट बी घेतली, महिला आलत्या त्या दिवशी, महिलांनी उपोषण वीस तारखेला केलं. मग त्यावेळेस कलेक्टर साहेबांनी सांगितलं आणि तहसीलदार साहेबांच्या मार्फत निरोप आला, लवकरात लवकर आम्ही निर्णय घेऊ महाराष्ट्र शासनाचा. वीस तारीख गेली, आज पंचवीस तारीख आली.
अद्यापपर्यंत तुम्ही अ चा ड काढला नाही महाराष्ट्र शासन नाव लावत म्हणून. एक सेकंदाचं काम आहे, पत्र काढून भूमी अभिलेखला देणे, ही पी आर कार्ड ओरिजिनल नसतील तरी रद्द करावे आणि तिथं पी आर कार्डावर महाराष्ट्र शासनाची नोंद घ्यावी. अद्यापपर्यंत त्या गोष्टीचा कुठंच छडा लागला नाही. म्हणून आम्ही परत एकदा महिला आणि आम्ही शुक्रवारी निवेदन दिलं, जर तुम्ही दोन दिवसात नाही निर्णय घेतला महाराष्ट्र शासन नाव लावाचा यात्रा मैदानाचा, भूखंडाचा श्रीखंड कोणी खाल्ला त्याच्यावर गुन्हे दाखल नाही जर केले तर आम्ही रस्ता रोको करू. मग रस्ता रोको आज झालेला आहे. आज त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे, पण आम्ही यांचं काय प्रयोजन आहे पाच तारखेपर्यंत वाट बघू,
येणार आहे.
नाहीतर महसूल विभाग हा ना जसं अंबादास दानवेने प्रश्न विचारला, तारांकित प्रश्न येणे डुप्लिकेटचा, त्याच बावनकुळे महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री महसूल मंत्री यांनी सांगितलं की धाराशिव आणि तुळजापूरमध्ये झालेला जो एन लेआउटचा बोगस प्रकार आहे तो अत्यंत चुकीचा झालेला आहे आणि हा बोगस एन लेआउट आहे बावनकुळे साहेबांनी स्वतःच्या पटलावर घेऊन सांगितलेला आहे.
राणा जगजितसिंह पाटील हे भाजपाचे आहेत आणि बावनकुळे सुद्धा भाजपाचे आहेत, कसा न्याय मिळेल?
न्याय मिळाला कसा आहे, बावनकुळे साहेबाला वस्तुस्थिती माहिती नव्हती ना,
पण पाटलांच्या विरोधात बावनकुळे जातील का?
जावंच लागणार आहे. जनतेचा रेटा असा असतो हो, मग जनता तुम्हाला खुर्चीवर बी बसवतील पुन्हा खाली बी आणते. जनतेच्या हातात आहे काय करायचं ते.
मग ह्यांनी खोटे पी आर कार्ड तयार केले, यांच्यावर गुन्हे नोंद करण्याची प्रक्रिया तुम्ही केली होती, कुठपर्यंत आला तो प्रकार?
अजून काय झालेलं नाही त्याचं, म्हणून मी तुमच्या माध्यमातून त्यांना आश्वासित करतो, पाच तारखेपर्यंत त्यांनी जर पी आर कार्ड रद्द करून इथं महाराष्ट्र शासन नावाची जर प्रोसेस जर नाही चालू केली, सात तारखेला तुळजापूर शहरात सकाळी भीक मागू आंदोलन करेन.
हा हा.
भीक मागून जेवढे पैसे जमतील, मग मुख्याधिकारी साहेबाला टेबला खालून लाच मिळते, पण मी ओपन लाच देणार आहे पी आर कार्ड नाव लावा म्हणून.
हा.
मंडल अधिकारी, तलाठी आणि तहसीलदार यांना ओपन टेबलवर जाऊन जे भीक मिळेल त्यातले मिळालेले चार हिस्से करून प्रत्येकाला हातात नेऊन ओपन लाच देणार आहे.
कुणाच्या हातात देणार ती?
तहसीलदार, मंडल अधिकारी, तलाठी आणि मुख्य अधिकारी तुळजापूरचे चौघाच्या हातात.
बर, कलेक्टरला देणार का नाही बिचाऱ्याला?
कलेक्टर साहेब नवीन आलेले, त्यांनी अभ्यास करायला लागले, पण ओबासे सरकार डुप्लिकेट कलेक्टर नाहीत.
बर, मग त्यांनी
आम्ही पहिल्यांदा भेटल्यानंतर तुळजापूरला आल्यानंतर पहिले यात्रा मैदानाची त्यांनी पाहणी केली.
मग त्यांच्याकडून काय अपेक्षा करणार आणि काय आव्हान करणार त्यांना, काय विनंती करणार?
त्यांना आम्ही एकच आव्हान करणार, कारण अजून त्यांना महिना व्हायचा पूर्ण.
हा हा हा
कसं आपण मी नवीन ज्या ठिकाणी जातो तिथली माहिती नसते, त्याबद्दल आपण काय बोलू शकत नाही. महिना व्हायचा आहे, त्यांचा अभ्यास चालू आहे, त्यांनी लवकरात लवकर अभ्यास करून योग्य निर्णय घेऊन भाविकाची सोय करावी. भाविकाचा जी तीन कोटी रुपये माजी नगराध्यक्ष बाळासाहेब काका डोंगरे यांच्या काळात जे दोन हजार अकरा बाराला जी मंजूर झालेली ती कुठे गेलेत? हो, ते कोणी कोणी खाल्लेत, संडासनं खाल्लेत का मुतारीनं खाल्लेत, ह्याचा शोध घेऊन संडास मुतारीवर कारवाई करावी माझी विनंती.
आता तुमच्या मागण्या काय काय राहतात? मेन
आमच्या मागण्या दोनच आहेत मेन मागण्या. बोगस पी आर कार्ड रद्द करा, तिथं महाराष्ट्र शासनाचं नाव घ्या आणि ती यात्रा मैदान ताब्यात घेऊन भाविक भक्ताची सोय करून आता तुम्ही जिथं उभारला तिथून तुम्हाला समोर महाद्वार दिसतोय.
बरोबर.
भाविक एक मिनिटात मंदिरात जाऊ शकतो. भाविकाला कुठे आणि तुळजापूर शहरात आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजापाशी दोन पोलीस उभा केले, डायरेक्ट ह्या यात्रा मैदानावर गाडी येते, भाविकाची सोय होती. तुळजापूर शहरात कुठेही ट्रॉफिक होऊ शकत नाही, भाविकांची मनोभावे व्यवस्था होऊ शकते.
हे आहेत अमोल जाधव, सोबत नेपते आहेत, हे नेपते आहेत. या दोघांनी हे आंदोलन सुरू केलं. हे आंदोलन एवढ्या मोठ्या प्रमाणात झालं की किमान आज चार पाचशे माणसं रस्ता रोको करण्यासाठी होते. आता पुढचं आंदोलन, पी आर कार्ड रद्द करा मागणी आहे त्यांची. तीन कोटी रुपये खाल्ले कोणी हे दुसरी मागणी आहे. आणि यात्रेकरूची जागा सरकारच्या नावावर झाली पाहिजे, सरकारचं नाव लागले पाहिजे आणि देशातून येणाऱ्या भाविकाला ही जागा मोकळी करून द्यावी आणि भाविकाची सोय व्हावी, अन्यथा येणाऱ्या सात तारखेला भीक मागो आंदोलन आणि भीक मागितलेले पैसे तहसीलदाराला, मंडल अधिकाऱ्याला आणि संबंधित अधिकाऱ्याला दिले दिले जाणार आहेत. कारण त्या बिचाऱ्याला पैसे कमी पडत असतील, कारण एवढे पैसे खाऊन सुद्धा कमी जर पडत असतील तर आम्ही भीक मागून देणार, पण तुमची दलाली उघडी पाडणार, अशीच भावना आता आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केली. तर संबंधित अधिकाऱ्याला लाज वाटेल का आणि योग्य ती कारवाई करतील का, हाच प्रश्न आज अधिकाऱ्याच्या पुढे आहे. आणि जनतेची अपेक्षा आहे या दलाल अधिकाऱ्यांनी, स्थायिक आमदाराच्या इशारावर काम करणाऱ्या अधिकाऱ्यांनी कायद्याला धरून काम करावं आणि यात्रेकरूची जागा भाविकाला मोकळी करून द्यावी, एवढीच मागणी तुळजापूरमधील आंदोलनकर्त्याची म्हणजे अमोल जाधवची, नेपतेची आणि संबंधित तुळजापूर तालुक्यातील, तुळजापूर शहरातील सर्वच भाविकाची ही मागणी आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये नेमकं काय करतात हे अधिकारी, यांना सद्बुद्धी येईल का आणि आई तुळजा भवानी अडवायलेल्या कामाच्या आमदाराला राणा जगजीत सिंह पाटलाला सद्बुद्धी देईल का आई तुळजा भवानी आणि ते काम करतील का, याकडेच आता तुळजापूरचंच नाही तर जिल्ह्याचं लक्ष लागलेलं आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये काय होतं ते.
येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच अन्यायाचा प्रतिकार करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद तुळजापूरकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.